आई, खीर पोळी बनवणार ग.
हो बाळा. राम राम. कसे आहात सगळे? आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहेत. नवरात्रात आपण सर्व लोक कन्याभोजन करत असतो. कन्याभोजनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्वान आपण बनवत असतो. त्यातीलच एक म्हणजे खीर आणि पुरी. खीर पुरी ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. राम राम सगळ्यांना. Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया मस्त खीर आणि पुरी. तर त्यासाठी मी इथे मस्त अर्धा लिटर क्रीम मिल्क घेतलं होतं, त्याला व्यवस्थित गरम करून घेतलं. या प्रकारे त्याला आटवून घेतलं. त्यानंतर इथे मी एका पॅनमध्ये तूप टाकलं. तुपामध्ये मस्त ड्रायफ्रूट्स आता आपण भाजून घेऊया. तुम्ही कन्या भोजनाला काय करता बरं? कोणी छोले करत असेल, पुरी करत असाल, मसाले भात करत असाल, खीर करत असाल किंवा वेगवेगळे गोडाचे प्रकार करत असाल. तर आज आपण इथे मस्त साधी सोपी शेवळ्याची खीर बनवणार आहोत. त्यामध्ये आता मी टाकलेल्या आहे शेवळ्या, त्याही यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत अगदी या प्रकारे. इकडे दूध गरम झालेलं होतं, त्यामध्ये आता आपण चवीनुसार साखर टाकून घ्यायची. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. साखर टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स केलं आणि आता ज्या आपण शेवळ्या भाजून घेतल्या होत्या त्या त्यामध्ये मिक्स केल्या आणि त्याला या प्रकारे फिरवून घ्यायचं, अगदी या प्रकारे बघा. आणि आता त्याला पाच मिनिट असंच उकळू द्यायचं. आता आपली खीर तयार होईल. बघा किती छान थिक झाली आहे. आपण त्यात वेगळं काही टाकलेलं नाही आहे, तरी पण मस्त थिक अशी खीर आपली तयार झाली आहे आणि खायला ती तेवढीच स्वादिष्ट झाली आहे बरं का. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. त्यासाठी मी इथे कणिक भिजवली होती, मस्त त्याची पुरी लाटली आणि आता बघा कशी आपली पुरी टम्म फुगणार आहे.
हा मेन फुलणार आहे.
बघा किती छान फुगलेली आहे. आता मस्त तिला तळून घेऊया आणि खीर आणि पुरी सर्व करूया.
ही याच्यात घेईन ना.
बघा किती छान दिसत आहे आपली पुरी.
हो ठेव ना.
या प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेतल्या.
मग पोळ्या बनवते बाकीच्या.
फुलू द्याले. हे नाही फुलणार तेवढी. पलटली ना. तेच दाखवतो मी.
आता आपल्या पुऱ्या झाल्या आहे तयार आणि खीरही झाली आहे तयार. आता आपण सर्व करूया. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि आता ही पुरी आणि खीर तुम्ही घ्या खाऊन आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि या नवरात्रात अशा प्रकारे खीर जरूर बनवून पहा बरं का. धन्यवाद.